संदीप भाऊ गुळवेंना जे निवडून देणार आहेत ते सर्व तुम्ही उपस्थित सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी.
आणि तो प्रतिनिधी संदीप भाऊ गुळवेच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी निवडलेला आहे, त्याबद्दल मी आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो.
पासून भाऊच्या उमेदवारीची वाट बघत होतो, त्याप्रमाणे सर्व काही व्यवस्थित झालेले आहे. आमच्या महाराष्ट्र राज्य शिक्षक शिक्षकेतर विकास संघटना याच्या वतीने आणि संस्थापकाध्यक्ष या नात्याने मी संदीप भाऊ गुळवे यांना संपूर्णपणे त्यांच्या उमेदवारीसाठी आणि निवडीसाठी पाठिंबा देत आहे. धन्यवाद.
इंडिया आघाडीचे नाशिक विभागाचे शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार म्हणून या ठिकाणी एडवोकेट संदीप गुळवे पाटील आहेत. त्यांना आम आदमी पार्टीच्या वतीने या ठिकाणी मी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. शिक्षकांसाठी सर्वात जास्त काम करणारा जो कोणतरी पक्ष किंवा कोणतं तरी सरकार असेल तर ते आम आदमी पार्टीचं सरकार आहे दिल्ली आणि पंजाब मधलं. त्याच्यामुळे मी हक्काने सांगू शकतो की संदीप गुळवेंना मी दिल्लीला घेऊन जाईल, तिथून प्रशिक्षित करून मग तुमच्यासाठी काम करायला लावणार. पैठणी वाटणारा या ठिकाणी आम्हाला उमेदवार नकोय, आम्हाला शिक्षकांना परमनंट करणारा उमेदवार पाहिजे. पैसे वाटणारा नाही पाहिजे तर पगार वाढवून देणारा उमेदवार पाहिजे. पाकिट वाटणारा नाही पाहिजे तर शिक्षकांना चांगलं प्रशिक्षण देणारा उमेदवार पाहिजे. गुलाम करणारा जो आहे तो उमेदवार आम्हाला नकोय, तर शिक्षकांना सन्मानाची गरज आहे आणि ते सन्मान या ठिकाणी संदीप गुळवे देऊ शकतील. पुन्हा एकदा आम आदमी पार्टीच्या वतीने त्यांना पाठिंबा व्यक्त करतो आणि तुम्हाला सर्वांना या ठिकाणी छोटीशी विनंती करतो की पहिल्या पसंतीचं त्यांना या ठिकाणी मतदान करावं आणि विजय करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तन मन आणि धनाने या ठिकाणी धन पण धन पण म्हणतो बरं का, धन पण सांगतो, तन मन धनाने आम्ही मदत केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी या ठिकाणी माझ्या शब्दांना विराम देतो आणि संदीप भाऊला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भावी आमदार संदीप भाऊ गुळवे करतील यात मात्र शंका नाही. आजच ते निवडून आलेले असं मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि शिवसेना आणि महाविकास आघाडी संदीप भाऊंच्या खांद्याला खांदा लावून नाही तर संदीप भाऊच्या एक पाऊल पुढे असेल एवढंच या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो आणि थांबतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्येष्ठ श्रेष्ठ शिक्षक बंधू भगिनी आणि खऱ्या अर्थाने समाजामध्ये ज्यांची नाळ जोडलेली आहे.
आमदार, खासदार, जिल्हा परिषदची तिकीटं दिली, पण गोपाळराव दादांचं पक्षासाठी केलेलं काम या ठिकाणी आज त्यांचं फलित आज संदीप दादा तुम्हाला या ठिकाणी दिसतंय. कैलासवासी.
आपण यावेळेस आदरणीय संदीप भाऊंना निवडून द्यावं, त्यांना आमदार करावं ही अपेक्षा व्यक्त करतो. आपण ते सर्वजण मिळून करूया ही भावना व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण सर्वांनी संदीप गोपाळराव गुळवे पाटील, एडवोकेट संदीप गोपाळराव गुळवे पाटील हे लक्षात ठेवा आणि आपली सेवा करण्याची संधी इंग्लिशमध्ये एक नंबरचा आकडा टाकून द्यावी ही विनंती करतो. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची अपेक्षा करतो आणि इथेच संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर त्याचा सुद्धा आपण अभ्यास करणे गरजेचं आहे. आणि खाजगीकरण आणि दहा वर्षापासून शिक्षण क्षेत्रावर अन्याय या गोष्टीचा सर्व विचार करून आपण त्यांना मताधिकाने निवडून आणणे एवढंच मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपतो. जय हिंद.
असेल या सर्व संघटनांनी पाठिंबा दिल्यामुळे गुळवेंचा प्रवेश अतिशय सुकर झालेला आहे आणि प्रचंड बहुमताने विजय होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ.
शुभेच्छा देते. काँग्रेस पक्षाचेच तुम्ही घटक आहात, त्यामुळे आम्ही संपूर्णपणे मन मनाने तुमच्या बरोबर आहोत आणि येणारा विजय हा आपलाच असणार आहे अशी अपेक्षा व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
त्यामुळं आमच्या संस्थेतील सर्व कार्यकारी मंडळातील सदस्यांनी एकमुखाने संदीपजी गुळवे यांचं नाव आम्ही सुचवलं आणि एकमुखाने त्यांना या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे.
आज मी महाविकास आघाडी म्हणून आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि शिक्षकांची सेवा करण्यासाठी मी आता उमेदवार म्हणून कटिबद्ध राहील. येत्या सव्वीस तारखेला शिक्षक बांधवांनी मला भरपूर प्रतिसाद दिलेला आहे. सगळ्या संघटनांचे मला पाठिंबे आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना या महाविकास आघाडी, टी डी एफ शिक्षक संघ, शिक्षक संघटना, जुक्तो पुक्तो, विस्तू, ज कास्ट ट्राईब अशा बऱ्याचशा शिक्षक संघटनांनी, इंग्लिश मीडियमचे शिक्षक संघ आहेत, त्यांच्यानी मला सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे आणि ह्या इलेक्शन्समध्ये मी नक्कीच विजयी होईल याची मला खात्री आहे.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे,
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.